मंडळी, कामाच्या ठिकाणी गैरफायदा घेऊन लैंगिक सुखाची मागणी करतोय म्हणून PMPLच्या ऑफिसमध्ये जाऊन स्वतःवर ज्वलनशील पदार्थ ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केल्याची घटना ताजी असतानाच आज पहाटे 5:30 वाजता पुण्यातील नामांकित swargate बस स्थानकावर एका कुख्यात आरोपीने 26 वर्षीय तरुणीच्या असहायतेचा फायदा घेऊन तिच्यावर अतिप्रसंग केल्याची घटना घडली आहे. सध्या या घटनेने नागरिक हादरवून गेले असून महिला प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. सध्या राज्यात मुली महिलांवरील अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं असून राजरोसपणे महिला सुरक्षेचे धिंदवडे निघत आहेत असा आरोप सध्या विरोधक करतायत. नेमकं काय घडलं याचा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, पुण्याचं swargate बस स्थानक हे कायम गर्दीच्या गराड्यात असणारं बस स्थानक आहे. तिथं पुण्यासह परजिल्ह्यातून येणारे प्रवासी सुद्धा नित्यनियमाने प्रवास करतात. अशीच साताऱ्याच्या फलटणहून पुण्यात कामाला आलेली एक 26 वर्षीय मुलगी काल पहाटे 5:30 वाजता swargate बस स्थानकावरती आलेली होती. तिला काही कामानिमित्त फलटणला तिच्या गावी जायचं होतं. दरम्यान पहाटे 5:30 वाजता बस स्थानकाच्या काही भागात पुरेशी लाईटची सुविधा नसल्याने अंधार पसरलेला होता. ती तरुणी swargate बस स्थानकावर साताऱ्याला जायला नेहमी जिथं बस लागते तिथं येऊन थांबलेली होती. त्यानंतर तिच्यासोबत हा सगळा प्रकार घडलेला आहे. दरम्यान swargate पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणी ही पुण्यात कामाला होती. घटनेच्या दिवशी ती सकाळी 5:30 ते 5:45च्या दरम्यान ही तरुणी फलटणला आपल्या गावी निघालेली होती. त्यासाठी ही तरुणी swargate डेपोत आली. त्यावेळी आरोपी दत्तात्रय गाडे हा तरुणीच्या आजूबाजूला घुटमळत असल्याचं CCTV फुटेजमध्ये दिसत असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. ही तरुणी ज्या ठिकाणी बसली होती तिच्या शेजारी आणखी एक व्यक्ती होती. आरोपी तरुणीशी बोलायला आल्यानंतर तो व्यक्ती तिथून निघून गेला. त्यानंतर आरोपी दत्तात्रय गाडे याने तरुणीशी गोड बोलून ओळख काढायला सुरुवात केली. कुठे जाते ताई असं त्यानं त्या तरुणीला विचारलं. त्यावर तरुणीने आपल्याला फलटणला जायचं असल्याचं त्याला सांगितलं. त्यावर दत्तात्रय गाडे म्हणाला की सातारची बस तिकडे लागली आहे. त्यावर तरुणी म्हणाली की सातारची बस इकडेच लागते म्हणून मी इथेच बसली आहे. पण आरोपीने तरुणीला बस दुसरीकडे लागली आहे, मी तुला तिकडे घेऊन जातो असं सांगितलं. तेव्हा ही तरुणी आरोपीच्या पाठीमागे चालत गेल्याचं CCTV फुटेजमध्ये दिसतंय. दरम्यान मुलगी शिवशाही बसजवळ पोहोचली तेव्हा तिथे अंधार होता. त्यामुळे तिला बसमध्ये चढायचं की नाही हा प्रश्न पडला. त्यावर आरोपीने म्हटलं की रात्रीची बस आहे, लोक झोपल्यामुळे दिवे बंद आहेत, तू वर चढून टॉर्चने चेक कर. त्यानंतर ही तरुणी बसच्या आतमध्ये गेली तेव्हा आरोपीने पटकन आतमध्ये जाऊन बसचा दरवाजा लावून घेतला. त्यानंतर आरोपीने तरुणीवरती अतिप्रसंग केलाय.
अत्याचार झाल्यानंतर आरोपी बसमधून उतरून निघून गेला. त्यानंतर 2 मिनिटाच्या अंतराने मुलगी सुद्धा त्या बसमधून खाली उतरली. ती दुसऱ्या बसमध्ये चढली आणि तिथे जाऊन ती आपल्या गावी जात होती. तेव्हा तिने एका मित्राला फोन लावला आणि तिच्यासोबत घडलेला हा सगळा प्रसंग तिने त्याला सांगितला. मित्राने तिला सांगितल्यावरती ती तरुणी थेट पोलीस ठाण्यात आली आणि तिने पोलिसांना हा सगळा घडलेला प्रकार सांगितलाय. दरम्यान त्या मुलीने पोलिसांकडे तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी लगेचच swargate ST डेपोचं CCTV footage बघितलं. त्यामध्ये आरोपी दत्तात्रय गाडेची ओळख पटलेली आहे. तो पुणे ग्रामीण पोलिसांच्या हद्दीतील असून तो शिरूर इथे राहणार आहे. तसेच त्याच्यावरती शिरूर शिक्रापूर भागात अनेक गुन्हे सुद्धा दाखल आहेत. चेन स्नॅचिंग सारखे गुन्हे त्याच्यावरती आहेत. विशेष म्हणजे आरोपी दत्तात्रय गाडे हा जामिनावरती सुटलेला आरोपी असल्याची माहिती समोर येत आहे. गुन्हा घडल्यापासून तो नराधम आरोपी दत्तात्रय गाडे हा फरार झाला असून त्याचा शोध घेतला जातोय. पोलिसांनी त्या घटनेनंतर आरोपीला शोधण्यासाठी 8 पथकं तयार केली आहेत. त्या टीम एकसारखा आरोपीचा शोध घेत आहेत. आम्ही जवळपास शेतामध्ये डॉग स्क्वॉडच्या मदतीने तपास सुरू केलाय अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. ही सर्व घटना मंगळवारी रात्रीच घडल्याचं समोर आलेलं आहे. पण swargate ला इतकी रहदारी असताना, आजूबाजूला माणसे, गाड्या उभ्या असताना ही घटना कुणालाच कशी कळली नाही हा सुद्धा एक प्रश्नच आहे. बाकी गेल्या काही दिवसांपासून पुण्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसतीये. मात्र या प्रकारामुळे पुण्यातील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न हा पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय. या प्रकारात आणखी कोणी कोणी सहभागी आहे का याचा सुद्धा तपास आता पोलीस करत आहेत. मात्र या घटनेने पुन्हा एकदा पुणे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. swargate परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती रहदारी असते. अशातही आरोपीनं या तरुणीवरती ST बस स्थानकामध्ये असं कृत्य केल्यामुळे महिला सुरक्षित आहेत का असा सवाल आता उपस्थित होतोय. कालच पुणे महानगर परिवहन महामंडळात म्हणजे PMPL मध्ये काम करणाऱ्या एका महिला बस कंडक्टरने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. डेप्युटी चीफ मॅनेजर संजय कुसाळकर यांच्या कार्यालयातच हा प्रसंग घडलाय. कुसाळकर यांनी शारीरिक सुखाची मागणी केली आणि त्याला नकार दिल्यानं आपल्याला निलंबित करण्यात आल्याचा आरोप त्या महिला कंडक्टरने केलेला होता. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कथितरित्या झालेल्या छळाला आणि त्यानंतर झालेल्या निलंबनाच्या कारवाईमुळे अस्वस्थ झालेल्या महिलेने कुसाळकर यांच्या केबिनमध्ये स्वतःवरती ज्वलनशील पदार्थ ओतून घेतला. पण तिथे उपस्थित असलेल्या कर्मचारी आणि सुरक्षा रक्षकांमुळे मोठी दुर्घटना टळली आहे. या संपूर्ण घटनेमुळे कार्यालयात काही वेळ मोठा गोंधळ उडालेला होता. अशा घटनांमुळे पुणे पोलिसांच्या कर्तव्य दक्षतेवरती आता प्रश्न उपस्थित होत आहेत. दरम्यान ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्री आणि मातृभूमीच्या रक्षणासाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं, त्यांच्याच नावाच्या शिवशाही बसमध्ये असलं घृणास्पद कृत्य करणाऱ्या आरोपीला कोणती शिक्षा व्हायला हवी, तुम्ही कमेंट करून आम्हाला जरूर कळवा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.